प्रत्येक वेळी माझा बाप मारला, माझा बाप मारला, अरे काय लावलंय? तानाजी सावंतांचा ओमराजे निंबाळकरांवर पुन्हा घणाघात. धाराशिव लोकसभा मतदारसंघाचे शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार ओमराजे निंबाळकर आणि आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांच्या गेल्या काही दिवसांपासून एकमेकांवर टीकाटिप्पणी सुरू आहेत. तानाजी सावंत यांनी सगळ्या सहकारी संस्थांची याने आणि याच्या बापाने वाट लावली, तेरणा बंद पडला आणि भंगार विकलं, खापर राणादादांच्या वडिलांवर फोडलं अशी टीका ओमराजे निंबाळकर यांच्यावर केली होती. यावरून ओमराजे निंबाळकर यांनी मी गेली 40 वर्ष मंत्री राहिलेल्या डॉक्टर पद्मसिंह पाटील आणि राणा पाटलांना गार करून आले, तू किस झाड की पत्ती है अशा शब्दात तानाजी सावंतांना इशारा दिला होता. आज धाराशिव लोकसभा महायुतीच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवार अर्चना पाटील यांच्या प्रचारार्थ बार्शी सोलापूर येथे जाहीर सभेचं आयोजन करण्यात आलेलं होतं. या सभेतून तानाजी सावंत यांनी पुन्हा एकदा ओमराजे निंबाळकर यांच्यावर निशाणा साधलेला आहे. प्रत्येक वेळी माझा बाप मारला, माझा बाप मारला, अरे काय लावलंय? लोकांनी तुला निवडून दिलं पण तू आता लोकांचा बाप का मारायला निघाला असा घणाघात केलेला आहे.